जनता विद्यालयात विद्यार्थ्यांनी स्थापत्यकलेतून केली गड किल्ले दुर्ग यांची बांधणी. मराठा विद्या प्रसारक समाज शिक्षण संस्थेचे कर्मवीर गणपतदादा मोरे जनता विद्यालयात 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने गड किल्ले व दुर्ग प्रतिदुर्ग प्रतिकृती कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे मराठा विद्या प्रसारक समाज शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष विश्वासराव मोरे साहेब यांच्या हस्ते या कार्यशाळेचं फीत कापून उद्घाटन करण्यात आलंय. गड किल्ले दुर्ग प्रतिकृती उद्घाटन प्रसंगी शालेय समितीचे अध्यक्ष जयराम मोरे, श्रीमती अलकाताई बनकर, रवींद्र मोरे, सुनील पाटील, संदीप भवर, सुनील जाधव, कर्मवीर काकासाहेब वाघ विद्यालयाचे प्राचार्य ज्ञानोबा ढगे, कर्मवीर गणपत दादा मोरे जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय डेरले, उपप्राचार्य दिलीप माळोदे, मुख्याध्यापिका शिल्पा धारराव, श्रीमती स्वप्नाली जाधव, मुख्याध्यापिका अनिता नायडू मॅडम, सर्व ज्ञान संकुलाची शालेय समिती सदस्य, ज्येष्ठ शिक्षिका श्रीमती सरला डंबाळे, श्रीमती वंदना कदम यावेळी उपस्थित होते. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. महाराजांच्या स्वराज्यातील 365 गड किल्ल्यांपैकी शिवनेरी, रायगड, प्रतापगड, कोंढाणा, तिकोना, वासोटा, राजगड, सिंहगड, तोरणा, विशालगड, अंकाई किल्ला, देवगिरी, चंद्रगड, पन्हाळा, पुरंदर, विजयदुर्ग, हरिहरगड, मुरुड, जंजिरा, पद्मदुर्ग, सिंधुदुर्ग, लोहगड, अजिंक्यतारा, धोडप किल्ला, हरिश्चंद्रगड अशी 26 किल्ल्यांची प्रतिकृतीचे प्रदर्शन विद्यालयात भरविण्यात आले. या दोन गटात विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता, पाचवी ते सातवी आणि आठवी ते 10वी. यावेळी अनेक शिक्षकांचे मोलाचे असे सहकार्य लाभले आहे. या कार्यशाळेसाठी पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.